नमस्कार, मनोसंतुलन उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज जो विषय मी आपल्यासमोर मांडणार आहे त्या विषयाचं शीर्षक आहे स्वीकार. आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये जे काही घडतं, मग एखादी घटना असो, एखाद्या व्यक्तीचं वागणं असो, एखादा प्रसंग असो, मान सन्मानाचा प्रसंग असो, या सर्व गोष्टींकडे आपण जेव्हा अस्वीकार भावनेतून बघतो तेव्हाच मोठ्या प्रमाणात संघर्ष निर्माण होतात. बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये आपण आपल्या स्वतःला व आपल्या परिस्थितीला जोपर्यंत स्वीकार करत नाही तोपर्यंत आपल्या मनामध्ये संघर्ष थांबत नाहीत. याचाच अर्थ आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला नेहमीच अनुकूल परिस्थिती आपल्यासमोर उभी राहील असं सांगता येत नाही किंवा त्याची शाश्वतीसुद्धा निर्माण करता येत नाही. बऱ्याचदा अवास्तविक, अनपेक्षित, नको असलेल्या घटना, प्रसंग आपल्यासमोर उभे राहतात आणि जेव्हा आपण त्या नाकारतो तेव्हा त्या नाकाराकरिता अतिरिक्त नकारात्मक भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते आणि अशा वेळेस आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना, परिस्थिती यांचा स्वीकार जेव्हा आपण हळूहळू करायला लागतो तेव्हा असं लक्षात येतं की नकारात्मक भूमिका आपल्या आयुष्यातून कमी होत चाललेली आहेत. एक उदाहरण घेऊयात. एखादं अपयश तुमच्या वाट्याला येऊ बघतंय किंवा आलेलं आहे आणि जेव्हा तुम्ही ते अपयशाला नको म्हणताय तेव्हा तुम्हाला अतिरिक्त नकारात्मक भावना तुमच्या मनामध्ये निर्माण होत राहते आणि ही फक्त भावना, नकारात्मक भावना निर्माण होऊनच थांबत नाही, तर कदाचित मला यश मिळणार की नाही अशा पद्धतीची शंकासुद्धा तुम्ही स्वतःवर घ्यायला सुरुवात करता. याचाच अर्थ अपयशाला समोरासमोर स्वीकारणं हे खरं तर सोपी प्रक्रिया असली असती, परंतु आपण ते असं स्वीकारत नाहीत आणि त्यामुळे आपला झालेला अपयश सहज न स्वीकारता त्याला नकारात्मक पद्धतीने परतून लावणे, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात माणसाची मानसिक क्षमता नष्ट होत राहते. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना, आपल्या आजूबाजूला घडणारे प्रसंग जेव्हा आपण ते स्वीकारत नाहीत तोपर्यंत आपण त्यातून मोकळे होऊ शकत नाही. मानवी जीवनामध्ये अपेक्षांचं ओझं कधीच कमी होणार नाही याची आपल्याला खात्री असते. एक अपेक्षा संपली की दुसरी अपेक्षा आपोआपच सुरू होते आणि मग या अपेक्षांच्या शर्यतीमध्ये माझी प्रत्येक अपेक्षा पूर्ण व्हावी अशाच पद्धतीची एक मानसिक भूमिका आपली असते आणि त्यावेळेस आपल्या विरोधात, आपल्या मनाच्या विरोधात, आपल्या मतांच्या विरोधात किंवा आपल्या जगण्याच्या चौकटीच्या विरोधात जेव्हा घटना घडायला लागतात तेव्हा आपण त्या सहजपणे स्वीकारत नाहीत. जर आपण आपल्या आजूबाजूला झालेल्या घटना, परिस्थिती, लोकांची मतं ही जर सहजपणे स्वीकारायला शिकलो तर मला असं वाटतं की आपल्या आयुष्यातून मोठ्या प्रमाणात नकारात्मकता दूर होईल. त्यामुळे आलेल्या सर्वच घटना स्वीकारांबद्दल मी बोलत नाही आहे. मी असं म्हणतो आहे की झालेल्या घटना, झालेले प्रसंग कटू असू देत, अपयशाचे असू देत, नकारात्मक असू देत, ते सहजपणे हसत खेळत स्वीकारणं ही माणसाच्या मानसिक आरोग्याची गुरुकिल्ली असायला हरकत नाहीत. त्यामुळे जितक्या लवकर तुमच्या आयुष्यात झालेल्या घटना ज्या की तुम्हाला अनपेक्षित नसतील, दुरावलेले नातेसंबंध किंवा कोणी केलेला अपमान हे जेवढ्या लवकर तुम्ही स्वीकारणार तितक्याच लवकर जीवनाच्या खेळपट्टीवर अतिशय आनंदी आणि सकारात्मक आयुष्य तुमच्या वाट्याला आल्याशिवाय राहणार नाही. Thank you so much, one and all.